प्रवरा नदीत बुडालेल्या युवकाचा शोध घेणाऱ्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या जवानांची बोट प्रवरा नदीत उलटल्याने सहा जण बुडाले. ही घटना गुरुवारी सकाळी सुगाव बुद्रुक अकोले येथे घडली. बुडालेल्या सहा जणांमध्ये पाच जवान आणि एका स्थानिक नागरिकाचा समावेश आहे. तीन जवानांचे मृतदेह सापडले असून दोन जवानांना वाचवण्यात यश आले आहे. एक स्थानिक नागरिक अद्याप बेपत्ता आहे. सुगाव बुद्रुक येथे बुधवारी दोन युवक बुडाले. त्यातील एकाचा मृतदेह बाहेर काढला होता तर दुसरा बेपत्ता होता. त्याच्यासाठी धुळे येथून एसडीआरएफचे गुरुवारी पहाटे दाखल झाले. शोधकार्य सुरू असतानाच नदीतील मोठा भोवरा आणि खड्डा असलेल्या ठिकाणी हेलकावे खात बोट उलटली. सहा जण बुडाल्याचे दिसताच दुसऱ्या टीमने बचावकार्य सुरू केले, मात्र यापैकी दोघांनाच वाचवण्यात यश आले. सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बंधाऱ्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन सोळा वर्षीय शाळकरी मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी घडली. सार्थक काळू जाधव आणि अमित संजय जाधव अशी मृतांची नावे आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.